विषयावर चर्चा करूया. बऱ्याचशा मित्रांचे कॉल मेसेज होते, सर लाईव्ह या, लाईव्ह या, लाईव्ह या, खूप दिवसापासून लाईव्ह आले नाही, तर एक व्हिडिओ बनवा. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नको करा, काही फरक पडत नाही. महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया, जास्त वेळ घेत नाही, लाईव्ह खूप मोठे होईल. आवाज येतोय का? कमेंट्स करा बरं कुणी, आवाज येतोय का? कमेंट्स करा. तर महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया. खूप मुलांचा एक गोंधळ उडालेला आहे की पोलीस भरती ही लांबणार आहे का सर, मराठा आरक्षणाचा जो वाद सुरू आहे, तर या संदर्भामध्ये सर एक व्हिडिओ बनवा की भरती पुढे जाईल का. तर चला सुरुवात करूया. बघा, तुम्ही पाहिलं असेल की मराठा बंधू जे आहे यांना एक जी आर देण्यात आलेला आहे आरक्षणासंदर्भात, आणि या संदर्भात मुलांचा गोंधळ आहे की सर पोलीस भरती ही पुढे जाणार आहे का, की राधाकृष्ण विखे पाटील जे आपले मंत्री आहेत यांनी मराठा आरक्षण संदर्भात, नमस्ते कमेंट्स नंतर वाचतो, व्हिडिओ जास्त मोठा होते, तर त्यांनी तो जी आर जो दिला आझाद मैदानाला आझाद मैदानला, तर सर हे कागदपत्र काढायला वेळ जाईल का, भरती लांबेल का, तर या संदर्भात चर्चा करायची आहे. तर बघा, पोलीस भरतीची ही बिंदू नियमावली आधीच जाहीर झालेली आहे आणि मुलांचा एक गैरसमज याकरिता होत आहे की एक व्हॉट्सअपला आणि टेलिग्रामला एक स्टेटस फिरत आहे की पोलीस भरती, नोकरी भरती ही पुढं ढकला, अशी मागणी मराठा समाज बंधूकडून करण्यात आलेली आहे की कात्रण फिरत आहे. तर इलेक्शन नंतर आहे जानेवारी फेब्रुवारी, बरोबर. तर मुलांचा एक गैरसमज होता की, एक सेकंड हा, मुलांचा एक गैरसमज होत आहे की पोलीस भरती ही पुढं जाईल का. तर बघा, नोकरी भरती ही सामान्य प्रशासन विभागामार्फत एक डिपार्टमेंट आहे, सामान्य प्रशासन विभाग जी ए डी, वित्त विभाग आणि सामान्य प्रशासन या दोघांची मंजुरी लागते कुठल्याही नोकरी भरतीला. तर वित्त विभागामधून मंजुरी पोलीस भरतीला भेटलेली आहे आणि कुठलीही नोकरी भरती थांबवायची असली किंवा नोकरी भरती बंद करायची असली तर सामान्य प्रशासन विभाग म्हणजे G A D, general administration department, या हा नंतर कमेंट्स वाचतो, या डि या खात्याची मंजुरी लागते. म्हणजेच की एक जी आर पब्लिश होतो की हा गरम होतो तो भाषा, या डिपार्टमेंटची मंजुरी लागते, तिथून एक जी आर प्रसिद्ध होतो. सामान्य प्रशासन जो नोकरी भरती विभाग बघतो, साधारणतः एकोणतीस ते तीस डिपार्टमेंट हे सामान्य प्रशासन विभागाकडे आहे. तर तिथून जोपर्यंत ऑफिशियली जी आर येत नाही की नोकरी भरतीला स्थगिती किंवा काही काळासाठी नोकरी भरती पुढे ढकललेली आहे, तोपर्यंत कुठल्याही अफवावर लक्ष देऊ नका. काय होईल, भरती पुढे जाईल नाही जाईल हे अद्याप कोणाला माहिती आहे नाही.
व्हॉट्सअपचे स्टेटस, टेलिग्रामच्या स्टेटसवर कुठल्या चॅनलनी कोणीतरी काही टाकलेलं आहे स्टेटस की पोलीस भरती आणि नोकरी भरती ही पुढे ढकला ही मागणी केलेली आहे, विखे पाटील यांनी म्हटलं. तुम्ही संपूर्ण आंदोलन वगैरे पाहिलं असेल, कुठेतरी अशी प्रेस नोट आली, पेपरात बातमी आली आहे का की नोकरी भरती ही पुढे ढकला वगैरे, असं कुठेच नमूद नाही आहे. जोपर्यंत सामान्य प्रशासन विभाग या विभागामार्फत जोपर्यंत तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवर विश्वास करू नका. राहिला पोलीस भरतीचा प्रश्न, तो पोलीस भरतीचा तुम्ही पाहिलं असेल, पूर्ण बिंदू नियमावली आली, काही जिल्ह्याच्या जागा आलेल्या आहे आणि वयवाढी संदर्भात सुद्धा एक जी आर आलेला आहे आणि फायनल राजपत्रित जी आर कधी येईल माहिती नाही, तर त्यांची संपूर्ण प्रोसेस तयार आहे. गृह खात्यातून संपूर्ण कागदपत्रे फाईल तिथे गेलेली आहे अपर पोलीस महासंचालकला, महासंचालक कार्यालयाला. प्रत्यक्षात कुठे काम आणलं आहे हे कोणालाच अद्याप माहिती नाही, इवन मला सुद्धा नाही. नमस्कार, हा मला सुद्धा नाही माहिती आहे. मी माननीय गृहमंत्री फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत आहो, परंतु सी एम आहे ते सोपं नसते दरवेळीस भेट घेणं. आज ते नागपूरला आले होते थोड्या वेळसाठी, परंतु निघून गेले, काल पण निघून गेले, बहुतेक दोन दिवस सलग होते. तर नक्कीच आगामी काळात आपण भेट घेण्याचा प्रयत्न करू आणि साहेबाला विचारू की साहेब कुठे आता अडथळा आहे, ठीक आहे. आणि जोपर्यंत फायनल जी आर येत नाही सामान्य प्रशासन विभागामार्फत की नोकरी भरतीला आम्ही स्थगिती दिली आहे, तोपर्यंत कुठल्याही अफवाला बळी पडू नका. भरती आज नाही उद्या होईल. राहिला प्रश्न आरक्षणासंदर्भात जो मुद्दा आहे तर होऊ शकते, ओके हां. तर आता ते आरक्षण लागू झालं तर त्यांना सर्टिफिकेट काढायला मराठा बंधूंना काही मुदत वेळ देईल, तर त्यांनी जर मागणी केली भरती पुढे ढकला तर होऊ शकते, जर गृह खात्याने विचार केला तर, अन्यथा कुठल्याही अफवाला बळी पडू नका. भरती पुढे जाईल चार महिने सहा महिने असं कुठेच नमूद नाही आहे. हे व्हॉट्सअप टेलिग्रामच्या स्टेटसला लक्ष देऊ नका. जोपर्यंत, परत सांगतो, I repeat, सामान्य प्रशासन विभाग जी ए डी इथून जी आर पब्लिश होत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवर गोष्टीवर विश्वास करू नका. जोपर्यंत सामान्य प्रशासनच्या फायनल जी आर येत नाही तोपर्यंत नोकरी भरती भरतीबद्दल हा संभ्रम राहील. भरती थांबली असती लगेच जी आर येतात. आज कॅबिनेटची बैठक झाली, मंत्रिमंडळ आणि भुसन भुसावळ वरणगाव इथे गट क्रमांक वीस, बहुतेक एकोणीस गटाने वीस त्याला मंजुरी दिली. वरणगावला तेराशे ऐंशी पदांना मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. आगामी काळात म्हणा किंवा या भरतीला त्यामध्ये पूर्ण तेराशे ऐंशी पदे एकसाथ नाही भरतील, कारण की काही गटबदली जिल्हा बदली करून त्या गटामध्ये ट्रान्सफर होईल आणि तिथे सुद्धा भरती होईल. मिनिमम दोनशे चारशे पाचशे पदे राहू शकतात नवीन ग्रुप आहे तर, किंवा स्पेशल भरती राबवू शकतात. जसं दोन हजार तेरामध्ये कोल्हापूर गटासाठी स्पेशल भरती झाली, परंतु श हा अभि आहे, परंतु शक्य नाही आहे सेपरेट भरती, कारण की खूप प्रमाणात फॉर्म येतात. तर नक्कीच या किंवा पुढील भरती जेव्हा पण होईल त्या भरतीमध्ये वरणगाव जो गट आहे भुसावळ त्याच्या तेराशे ऐंशीमधून काही पदे ते तिथे भरतील. जय श्रीराम. हा, आणि काही पदे हे गटबदली जी असते चार वर्षांनी, जिल्हा बदली बारा वर्ष आणि S R P to S R P गटबदली हे चार वर्ष, काही पदे त्यातून भरतील. ठीक आहे. तर हे महत्त्वाचे दोन मुद्दे तुम्हाला सांगायचे होते की एस आर पी एफचा एक नवीन गट तयार झालेला आहे त्या संदर्भात आणि भर पोलीस भरती स्थगित झाली का, समोर गेली का. परत सांगतो, जास्त वेळचा लाईव्ह घेत नाही, सहा साडेसहा मिनिटं झाले. पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवा सरळ भरती कुठेही जी आर आलेल्या नाही आहे की नोकरी भरती बंद. एखादा स्टेटस कुणीतरी मुद्दाम लावून दिलेला आहे, मुलांचा संभ्रम केलेला आहे की पोलीस भरती ही पुढे गेली, नोकरी भरती पुढे गेली. अद्याप असा काही आहे नाही. ऑफिशियली जोपर्यंत जी आर येत नाही, सामान्य प्रशासन विभाग, जे डी विभाग, सामान्य प्रशासन विभागाअंतर्गतच नोकरीच्या जाहिराती येतात, त्या विभागामार्फत जोपर्यंत जी आर येत नाही की आम्ही स्थगिती दिली किंवा पुढे ढकलली, तोपर्यंत विश्वास करू नका. जाहिरात येईल, टेक्निकली काय इश्यू झाला आहे, कुठे जाहिरात अडली आहे हे मलाही नाही माहिती, आणि काही सूत्र तुमचे असतील तर पता करा, परंतु सहजासहजी ऑफिशियली डिटेल आहे. आदेश येतात, परिपत्रक येतात. नमस्कार दत्ता दादा, तिथून माहिती निघते की जाहिरात कुठे अडकली, काय अडकली. तर नक्कीच आपण प्रयत्न करू सी एम साहेबांची भेट करायचा किंवा अलीवेळ तर मुंबईला जाऊ आणि पता करू की काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, टेक्निकल इश्यू काय आहे, की जाहिरात का पडत नाही आहे, की या आरक्षणासंदर्भामध्ये तर मुद्दा परत सुरू आहे, त्याच्यामुळे तर जाहिरात पुढे नाही जाईल, है ना. त्याच्यामुळे गैरसमज करू नका. आणि महत्त्वाच्या अशा वयवाढी संदर्भात तर बघा, वयवाढी संदर्भात तुम्ही पाहिलं असेल, शासनाने कुठेही असं नाही म्हटलं आहे की आम्ही एक्क्याण्णव ब्याण्णव देऊन नाही, आणि मी पण नाही म्हटलं. मागणी दोन हजार एकोणनव्वद नव्वदला दिलं, राहिला एक्क्याण्णव ब्याण्णव विषय, तर शासनाने म्हटलं नाही आहे की आम्ही वयवाढ देऊ नाही. आपण प्रयत्न करू की सर्वांना संधी भेटली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी ते पत्र दिलेलं आहे, त्याच्या आदल्या दिवशी ओ एस डी साहेबांना सुद्धा ते पत्र दिलं आहे. त्याच्यावर काय कारवाई झाली मध्यंतरी, आता साहेबाशी भेट झाली नाही माझी, निदान मंत्रालयातील ओ एस डी साहेबाशी पण भेट करतो आणि सी एम साहेबांना जे पत्र दिलं मी त्या पत्रावर कुठपर्यंत कारवाई झाली हे पण एक दोन दिवसामध्ये, आता मे बी उद्या शनिवार आहे, कार्यालय बंद असते सी एम ऑफिस नागपूरचं, तर मी सोमवारी जाण्याचा प्रयत्न करतो आणि शंभर टक्के तिथून डिटेल आणतो की त्या पत्रावर कुठपर्यंत कारवाई झाली, भेटेल की संधी कोणाला आहे कोणाला नाही, एवढं डिटेल काढण्याचा प्रयत्न करतो. परंतु मला तरी मध्यंतरी एवढं माहिती आहे की मोठा भाऊ बसेल तर लहान पण बसेल, कारण आतापर्यंत पोलीस भरतीच्या इतिहासात हे झालं नाही आहे. त्याच्यामुळे खूप मोठा संभ्रम झालेला आहे की नेमकं अडकत आहे का लाईव्ह, तर फुल आहे, ओके. तर सरसकट जर जी आर काढून टाकला तर हा संभ्रम दूर होईल. त्याच्यामुळे स्पोर्टच्या जी आर बद्दल माहिती नाही, मी टाकलाय ग्रुपला, मी वाचला नाही सविस्तर, मे बी त्यांच्यात काही तरतुदी चेंजेस वगैरे असेल ते बघावं लागेल ते त्याच्यावरती. आपलं कसं आहे, आपण प्रत्येक टॉपिकवर एक एक व्हिडिओ नाही बनवत बस, जे माहिती असते ते सांगतो. रोजचे पांचटपणा दहा व्हिडिओ बनवणं आपल्याला आवडत नाही. तर महत्त्वाचा विषय असा आहे मित्रांनो की वयवाढी संदर्भात जे आहे हा संभ्रम जो आहे हा शासनाने दूर करावा. प्रयत्न करू आपण की नाईन्टी वन नाईन्टी टू बद्दल काय गदारोळ आहे, शासन संधी देणार आहे का की नाही देणार आहे, या संदर्भात सुद्धा आपण तिथे मागणी केली आहे. आणि सरसकट मला तरी वाटते की सर्वांना एक शेवटची संधी ते देऊन देतील, कारण त्यांनी असं तर नाही म्हटलेलं आहे की अच्छा नाही हो का, ओके ओके मंगेश दादा, ठीक आहे ठीक आहे, मला नाही माहिती तिथे कोण काय करत आहे काही नाही, ठीक आहे. तर त्यांनी असं नाही म्हटलंय ना की आम्ही यांना संधी नाही देऊ म्हणून, तो विषय त्यावेळेसचा होता, ती पत्र त्यांनी दिली होती अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील माननीय साहेब महानिरीक्षक प्रवीण पडवळ साहेब, त्यांनी ते पत्र दिलं, त्या पत्रालाच आपण दुरुस्ती केलं, साहेबांच्या भेटी केल्या पाच सहा दहा सी एम साहेबांच्या, पूर्वीचे उपमुख्यमंत्री सध्या मुख्यमंत्री. तर त्या संदर्भात त्यांनी ते तिथे प्रेस नोट केलं की वर्ष बावीस तेवीसला एक वेळची विशेष बाब देऊ, परंतु त्यांनी असं कुठे नाही म्हटलंय ना की आम्ही यांना संधी नाही देऊ. त्याच्यामुळे हा संभ्रम सर्वांचाच आहे. तरी आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट केलेली आहे, बघू त्याच्यावर फॉलोअप घेऊ की त्या पत्रावर कारवाई कुठपर्यंत आली. सध्या या आंदोलनाच्या विषयामुळे <clears throat> साहेब तिकडे मुंबईत व्यस्त होते, नागपूरला आले तर जास्त वेळ थांबले नाही. <clears throat> आलं का लक्षात? <clears throat> Okay ठीक आहे. तर व्हिडिओ नक्की ऑफलाईन राहील, पाहून घ्या, जास्त वेळ लाईव्ह घेत नाही. तुमचे प्रश्न वाचतो. S C B C cancel होईल का नाही मंगेश दादा? महेश दादा S C B C cancel नाही होईल की जे मागास मराठामध्ये आहे, मागास कुणबीमध्ये म्हणजे ओबीसी म्हणजे मागास प्रवर्ग, जे त्याच्यात आले त्यांना ते ओबीसी लागू होईल आणि एस सी बी सी राहील. ज्यांना ओबीसी लागू नाही त्यांना एस सी बी सी राहीलच, कॅन्सल नाही होऊ शकत एस सी बी सी. हो हो चालू आहे प्रॅक्टिस. थोडासा आवाज गणेशजीचं हे आहे स्थापना आणि मंदिर आहे, त्याच्यामुळे आवाज थोडासा हे होत असेल, ब्लोअर स्पीकर सुरू आहे बाहेर अंगणात. मयूर दादा पंधरा सप्टेंबरच्या आत ॲड नऊ सप्टेंबर प्रस्तावित होती, सर्वे जी आर वगैरे सर्वेच आले. मेन गृह खात्याच्या जो पोलीस भरतीच्या अठ्ठावीस तीस पानाचा जी आर तोच बाकी होता, बाकी तर सर्व क्लिअरच आहे ना. जागेचा अहवाल आला, सर्व आलं. आता एस आर पी एफच्या नवीन गटाला मंजुरी दिली, होऊ शकते हे पद याच्यात ॲड होईल नक्कीच. थोडेसे दिवस वाट बघाव बघावं लागेल, कारण कुठे प्रॉब्लेम झाला, काय थांबली जाहिरात, आपल्याला बघू, आपण प्रयत्न करू, प्रयत्न म्हणजे डिटेल काढण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. नाही नाही S C B C cancel नाही होत. हाय मंगेश दादा.
मुंबईच्या ग्राउंडला भरपूर वेळ आहे. मुंबईच्या ग्राउंड सर्वात लेट होणार, कारण बीएमसीच्या निवडणूक आहे आणि मे बी मला जे डिटेल भेटली, हो हो अभि शंभर टक्के हो, तू टा काळजी नको करू, तू बसशीलच. तर फेब्रुवारीमध्ये इलेक्शन आहे असं मला तरी ऐकायला आलेलं आहे एखाद्या पक्षामार्फत. ठीक आहे. नाही नाही अभ्यास करा, अभ्यास सोडू नका. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही वेळ ताण लागल्यावर विहीर खोदण्यापेक्षा नाही का आधीपासून तयारी करा. देतील तर ते सर्वांना देऊन देतील सरसकट. त्याच्यामुळे मग वेळेवर तर तुम्ही प्रॅक्टिस कराल का, त्याच्यामुळे पळत राहा, नॉर्मली फिजिकली प्रॅक्टिस करत राहा, है ना, फिटनेससाठी. असा विचार नका करा संधी देईल नाही देईल. ठीक आहे दादा, जाहिरातबद्दलच बोललो सचिन दादा, ऑफलाईन व्हिडिओ बघून घे जा. ठीक आहे. तेरा ऑक्टोबर संपत आहे, त्याच्या आधी तर जाहिराती आलीच पाहिजे, कारण की त्यांनी सर्व परिपत्रक, जागा, वयासंधीचा जी आर पण दाखवला आपल्याला, काढलेला आहे. मग अजून काय कुठे काम अडलेलं आहे, त्यांना भरती घ्यायची तेव्हाच तर जागा, जी आर सर्व आलं ना. आता कशामुळे अडलेला आहे मी तेच त्या पण संदर्भातच लाईव्ह आलेला आहो की आरक्षणमुळे अडला आहे की का, परंतु जो गोंधळ होता तो दूर करायसाठी मी आलो की नोकरी भरतीला स्थगिती जर द्यायची असली किंवा पुढे ढकलायची असली, राम राम, तर सामान्य प्रशासन एक विभाग आहे, जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट, ठीक आहे, त्या डिपार्टमेंटची मंजुरी लागते. म्हणजे त्या विभागामार्फत जी आर पब्लिश केला जातो की नोकरी भरतीला तात्पुरता स्थगिती किंवा पुढे ढकलली. आलं का लक्षात? राहुल, मी सालुंके तुला कॉल करतो थोड्या वेळात, लाईव्ह संपली की कॉल करतो, ठीक आहे. मग अशी बोलणं झालं नाही, मी तुला कॉल करतो थोड्या वेळात, या संदर्भात बोलू आपण. हो हो नक्की फीडबॅक घेऊ. हो, हे पत्र दिलंय तर फीडबॅक घ्यायच लागते आपल्याला. बिना बघा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला असं वाटेल की मी फलाण्या मंत्रालय आमदाराला पत्र दिलं किंवा मंत्रालयात पत्र दिलं तर मला वहिवाट भेटली, माझं काम झालं, तसं नसते. त्या पत्रावर कुठपर्यंत कारवाई आली त्याच्या संदर्भ नंबर किंवा जावक नंबर ज्याला म्हणतात तो घ्यावा लागते, त्याच्या फॉलोअप घ्यावं लागते की कुठपर्यंत कारवाई आली. जसं आम्ही एक मिनिटं, जसं आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो तर त्यावेळेस पत्र देऊन त्या पत्रावर कारवाई कुठं आली हे तर कामाला तिथे जाऊन पता करावं लागते मंत्रालयात पोल पाचला जो भरती टेबल आहे किंवा संबंधित विभाग ज्या विभागात आपण पत्रव्यवहार करतो ते पत्र आपले तिथं गेले का ते पण माहिती पडते. जसे आपले पत्र नागपूरमध्ये आपण सीएम साहेबांना भेटलो किंवा ओएसडी साहेबांना, तर ते पत्र मुंबईत गृह खात्यात जातात. ते मी स्वतः, तुम्ही जे मुलं माझ्यासोबत मुंबईला आले त्यांना सुद्धा माहिती आहे, कॉल करू नका, त्यांना सुद्धा माहिती आहे की ते पत्र आपण तिथे जे इथे दिले ते पत्र तिथे साहेबापर्यंत पोहोचले रिमार्क सोबत आणि त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, ठीक आहे. त्याच्यामुळे त्याच्या फॉलोअप घ्यावं लागते, है ना. हो माहिती, दररोज दिवसाला मुलं बाहेर पडतील दादा, मान्य आहे, परंतु आपण प्रशासन नाही आहे ना. आपण कोण आहे? आपण फक्त मागणी करत आहे. आपण प्रशासनानं अंतिम निर्णय प्रशासनाचा आहे, है की नाही?
तुम्हाला संधी भेटली तर माझ्या काय घरच्या जाणार आहे सांगा, काही जाणार आहे का? नाही ना. देऊन द्या सर्वांना एक शेवटची, कारण पोलीस भरती या इतिहासात वयवाढ हा मुद्दाच नव्हता, हा मुद्दा आपणच सुरुवात केलेला आहे. एकदा सरसकट देऊन द्या, त्याच्यानंतर विषय खतम होऊन जाईल कायमच्या, त्याच्यानंतर वयवाढ होणार नाही ना, कोणी मागणी करणारही नाही. ठीक आहे, म्हणून आपली तर प्रशासनाला विनंती आहे की एकदाचे सर्व सरळ सरसकट सर्वांना संधी देऊन द्या, विषय मिटवून टाका, आहे की नाही. समीर खान दादा अठ्ठ्याऐंशीचा विषय मांडला होता, आता शासनाने नाही दिलं तर आपण काय करू शकतो त्याच्या संदर्भात? आपल्या हातात नाही आहे ना. अरे सत्याऐंशी पासून मागणी करत आहे यार, कसं पॉसिबल आहे? तुमचे लहान भाऊ इकडे रडत आहे, त्यांना संधी नाही आहे ते समजत आहे, तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशीची मागणी करताय. आपण प्रशासन थोडी आहे, आपल्या हातात काय आहे? तुम्ही मागणी जी केली ना, आपण जे मागणी केली ते मागणी लगेच मान्य नाही होत. साहेब निर्देश देतात, त्याच्यात ते त्यांची कमिटी असते, I S लोक ऑफिसर असतात, I P S लोक जे गृह खात्याचे अधिकारी आहे, तर ते की हे नियमात बसतात का? आलं का लक्षात? नियमात असेल तर ते घेतील. आता तुम्ही म्हणाल की यार मला शहाऐंशी सत्याऐंशी देतात, असं नाहीये ना. <clears throat> आपण प्रशासन नाही आहे, जे प्रशासन आहे ते ठरवते, आपण थोडी ठरवणार आहे की काय नाही. आपण तर मागणी अठरा हजार भरतीची केली होती, दोन वर्ष एकत्रच केली होती, तर एकत्रित भरती म्हणजे चौदा पंधरा हजार आपण त्यांनी मान्यता दिली आहे की नाही. आपल्या हातात काहीच नाही, आपण प्रशासन नाही आहे, आपण त्या लेवलवर जातो, फक्त त्यांना भेटतो बस, बाकी दुसरं काही नाही, आपल्या हातात काहीच नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ ऑफलाईन बघून घ्या. धन्यवाद, जय हिंद. ग्राउंडला वेळ आहे, अर्ज भरू द्या, अर्ज भरल्यानंतर ग्राउंडला आठ दहा दिवस ब्रेक असतो, त्याच्यानंतर ग्राउंड सुरू होतो. ठीक आहे, मुंबईबद्दल आपण टाकू एक व्हिडिओ सरळ, नंतर बोलू या विषयावर, मुंबई ग्राउंड वगैरे. आता महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे की नोकरी भरती पुढे जाईल का? ऑफलाईन व्हिडिओ बघून घ्या जे लोक नवीन आले. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.